Audio Jungle. Audio Jungle.
हितेश टॉवर तर्फे संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्ताने अंबरनाथ पश्चिमेकडील चिखलोली येथील हितेश टॉवर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, ॲडव्होकेट रणदिवे, पत्रकार नवाज वनू, ए एस I Ram Hari Kute आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आलेल्या पाहुण्यांसह उपस्थित नागरिकांनी अभिवादन करत सुरुवात केली. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा आयोजक राजेंद्र सोनकांबळे व त्यांच्या सहकार्यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले. संयुक्त जयंती महोत्सवानिमित्ताने शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या विशाल जाधव यांच्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून कलाकारांनी भीमगीते, सांस्कृतिक गीते, लोकगीते, लावणी आदी सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा आयोजक राजेंद्र सोनकांबळे, सुनील गवळी, राजू साळुंके, सकत कांबळे, खडू कांबळे, धर्मवीर सिंग, मोहनलाल चौधरी, शक्ती सिंग, त्रिलोकीनाथ पांडे, यशवंत महाडिक यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आज हितेश टॉवर सोसायटी चिखलोली अंबरनाथ तसेच आमचे मित्र सोनकांबळे दादा, राजू सोनकांबळे दादा व त्यांची सर्व कमिटी अध्यक्ष, त्यांची पूर्ण टीम व या ठिकाणी जमलेले सर्व बंधू भगिनीने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्ताने आज या गायनाचा चांगला असा कार्यक्रम राजू दादांच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी त्यांचं खूप खूप आभार मानतो का त्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हा चांगला असा उपक्रम ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. व या ठिकाणी जमलेल्या सर्वांना, सोसायटीमधील सर्व कमिटीचे सदस्य असतील व या परिसरातील जे मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत त्यांचे खूप सुद्धा खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
हितेश टॉवर इथे अ, राजेंद्र सोनकांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आज जो म, कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये खरंच कौतुकास्पद आहे. हितेश टॉवरमध्ये सगळे कार्यक्रम चांगल्या प्रकारे आणि उत्तम प्रकारे केले जातात, याचं कौतुक करावं थोडं थोडं आहे. आणि सोनकांबळे साहेबांचं नेहमीच त्यांना सहकार्य असतं आणि असंच पुढे त्यांना सहकार्य लाभो ही परमेश्वराशी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम अ, ठेवलेला आणि चांगला प्रतिसाद लोकांचा मिळाला.
कार्यक्रम